नमस्कार मित्रांनो, पीक विमा संदर्भामध्ये मोठी माहिती आलेली आहे. आता या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही वाटप झालेली होती त्या अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के उर्वरित व ज्यांना पंचवीस टक्के देखील मिळाली नव्हती रक्कम तशा देखील शेतकऱ्यांना आता बाकीची शंभर टक्के रक्कम हे वितरित करण्याची महत्त्वपूर्ण माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील आता पात्र शेतकरी आहे व किती कोटी निधी हा वितरित करण्यात येत आहे शेतकऱ्यांना, त्या संबंधित महत्त्वपूर्ण पीक विम्या संदर्भामध्ये दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील आणि रब्बीमधील पीक विमा या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर जर नवीन असाल तर असे शेती संबंधित महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचे असेल तर उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण शेती संबंधित माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो समोरील माहिती. शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी दोन हजार तेवीसला खरीप हंगामामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्यांनी बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. त्यामध्ये तीन हजार याच्यामध्ये वाटप होण्यास हे विलंब करण्यात आलेला होता. तर त्यामध्ये तीन हजार कोटी अद्यापपर्यंत वाटप झाले नव्हते, पण आता मागील दोन दिवसापासून आता त्या चार जिल्ह्यामध्ये आता जास्त करून, कारण तिथल्या आमदार खासदारांनी प्रेशर देऊन पीक विमा कंपनींना आता ते वाटप सुरू केले. तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाटप हा सुरू झालेला आहे. तर त्या संबंधित कालपासून आता अपडेट हे सुरू झालेले आहे. कालपासून काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्गवण्यास सुरू झालेले आहे. काहींना दोन हजार येईल, कोणाला चार हजार येईल, कोणाला पंधरा हजार येईल, कोणाला वीस हजार येईल. कारण जशी नुकसान भर नुकसान होते आपली टक्केवारी काढतात, कारण पीक विम्याचे अधिकारी शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना देत नाही. कारण शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांचं होते, पण शेतकऱ्यांना जे टक्केवारी आहे ते अल्प प्रमाणात देते. शंभर टक्के नुकसान झालं तर पन्नास टक्के टाकतात, वीस टक्के टाकतात, यांच्या बापाच्याच घरचं जाते अशासारखे. तर त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना आता कालपासून वितरित होणे सुरू आहे. काहींना आज येईल, काहींना उद्या येईल, कोण काहींना आठ दिवसांनी, पण शेतकऱ्यांना आता वितरित होणे सुरू आहे. तर आता ज्यांना पंचवीस टक्के मिळाले त्यांना पंच्याहत्तर टक्के रक्कम हे वितरित होत आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्याला यापूर्वी देखील बहुतांश शेतकऱ्यांना पैसे हे पीक विम्याचे वर्ग झाल्याची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तर त्यानंतर आता उर्वरित जे वाचलेले शेतकरी आहे पंचवीस टक्के किंवा ज्यांना पंच्याहत्तर टक्के रक्कम हे मिळायची आहे अग्रिमचा, त्यांना देखील आता वाटप होणे आता हे सुरू झालेले आहे. तर बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये पीक विम्याचे पैसे संपूर्ण वर्ग करण्याचे ह्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील आधी पंचवीस टक्के रक्कम ही वितरित करण्यात आलेली होती, पण आता कालपासूनच आता सुरुवात झालेली आहे पैसे वर्ग होण्यासाठी. तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नांदेड नांदेड या भागामध्ये बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के पीक विम्याचे म्हणजे अग्रिमची रक्कम ही वर्ग करण्यात आलेली आहे. आता बहुतेक शेतकऱ्यांच्या कमेंट देखील आलेल्या आहे का आम्हाला दोन हेक्टरचे फक्त चार हजार रुपये देण्यात आले किंवा आठ हजार रुपये देण्यात आले. अल्प स्वरूपात मदत हे पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्याच्या माथी मारल्या जातात आहे. यामध्ये संपूर्ण दोष हा सरकारचा, कारण याच्याकडे लक्ष ठेवणे हे सरकारचं काम असते. हेक्टरी शेतकऱ्याला अठरा हजार रुपये केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकरी हिस्सा असा तिन्ही मिळून एका शेतकऱ्यांना एका हेक्टरसाठी अठरा हजार रुपयाची मदत हे केली जाते. पण पीक विमा अधिकारी आपलं पोट भरण्याच्या नादामध्ये हेक्टरी अठरा हजार रुपये दिल्याचं अद्यापर्यंत स्पष्ट दिसलं नाही. त्यासाठी दोन हेक्टरचे एका शेतकऱ्याला फक्त चार हजार रुपये वितरित करण्याचे मॅसेज देखील त्यांनी टाकला आहे की दोन हेक्टरचे नांदेडमधल्या चार हजार रुपये वितरित करण्यात आले. नुकसान होते शंभर टक्के, पण शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून अत्यल्प एकदम तोडकी रक्कम ही वितरित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, नांदेडमध्ये आता बहुतांश शेतकऱ्यांना कालपासून वितरित सुरू झाले आहे. आता स उद्या, परवा किंवा तेरवा आज चार ते आठ दिवसामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम हळूहळू वितरित होत आहे. त्यानंतर आहे यवतमाळ जिल्ह्यात देखील आता वाटप सुरू झालं आहे. तर बहुतांश शेतकरी जे वंचित राहिले होते त्यांना देखील आता येत्या काही दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही वितरित होणार अशी अधिकृत माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता चार दिवसात ते आठ दिवसापासून सलग अतिवृष्टी सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम केलेली नाही त्या शेतकऱ्याने आता दोन हजार चोवीससाठी क्लेम करून घ्या, जेणेकरून आपल्याला आज ना उद्या हे पैसे मिळेल. बहात्तर तासाच्या क्लेम करा अशी अट आहे पीक विमा कंपनीची. पण पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना खात्यामध्ये पैसे देण्याची अट ह्या सरकारने लादली नाही. इथं कुठंतरी सरकार हे दोषी आहे हे स्पष्ट दिसत आहे. शेतकऱ्यांचं सरकार नाही हे स्पष्ट आहे. कारण लेक लाडकी योजनेसाठी स सेहेचाळीस हजार कोटीची तरतूद यांना करता आली, पण शेतकऱ्याच्या पीक विम्याचे पैसे मागील सात ते आठ महिन्यापासून शेतकरी विनवणी करता, मागणी करता, पण यांना त्यांना देण्यासाठी पैशाची तरतूद पीक विम्याच्या छातीवर बसून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्याची तरतूद यांना अद्यापही करण्यात आलेली नाही. असं हे सरकार निर्लज्ज सरकार, गिरण्याच्या कात्रीचं सरकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मागील वर्षीची नुकसान भरपाई देखील बहुतांश शेतकऱ्यांना मिळाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, पीक पिकं पाण्याचं खाली जर असेल, न नाल्याकाठील शेतकऱ्यांनी पीक पाण्याखाली आहे म्हणून असं क्लेममध्ये टाकावी, जेणेकरून आपली क्लेम अपात्र होणार नाही. तर क्लेम केल्याबरोबर अपात्र पीक विमा कंपनी करतात. त्यानंतर ज्यांचं शेत नाल्याच्या दूर आहे, म्हणजे नाल्याच्या पावसानं बुडत नाही, अशा शेतकऱ्यांना आपलं पीक खरडून गेलेलं आहे असं टाका. खरडून गेलेला हा शब्द जर टेक्निकल शब्द आहे, खरडून गेलेला. त्यानंतर नदीकाठच्या शेतकऱ्यांना पाण्याच्या खाली पीक आलं हा शब्द जर टाकला तर त्यांच्या क्लेम हा शंभर टक्के पात्र होते ह्या दोन शब्दाचे.
नाहीतर हे पीक विम्याचे अधिकारी अर्ध्या क्लेम ह्या नाकारतात आणि तिथल्या तिथून ह्या तिथूनच बात करतात आपल्या ऑनलाईनमधूनच शेतकरी त्या पीक विम्याचे अधिकारी काय बांधावर येत नाही. तशा दोन तीन टेक्निकल गोष्टी आपण विचारून व क्लेम करा, जेणेकरून आपली क्लेम हे पात्र होईल. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट आल्यास आपण आपल्याला देत राहू. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.